त्या वाजपेयीने घेतली, चांगले घेतले त्या सोनिया गांधीला. अरे वाचून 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 वाचते आणखीन बोलते. काल परवाकडची बाई परदेशानं आली, बार वाजपेयींना धडा शिकवते. वाजपेयीने सरळ सांगितलं, साठ एकोणीसशे साठ सालापासून मी या सदनाचा सदस्य आहे आणि या सोनिया गांधीकडनं मला धडे शिकण्याची गरज नाही आणि त्यांनी मला धडा शिकू नये. आणि बाईची बाजू घ्यायला लागले, वाजपेयींवरती टीका व्हायला लागली की वाजपेयींना हे शोभलं नाही, अमुक नाही, ते सिनियर मोस्ट आहेत. अरे मग एवढ्या वडीलधारा माणसाचा ही बाई अपमान करते आणि ती तिकडूनची, हेही आम्ही सहन करायचं. हा स्वाभिमान तुमचा जोपर्यंत जिवंत राहील तोपर्यंतच या देशाला काही चांगले दिवस येण्याची शक्यता आहे, नाही तर नाही. रसातळाला चाललंय, बिघडलाय सगळा मामला. मी बाजूही घेतो आणि टीकाही करतो. तो तो चावला होता, त्याने मला एक प्रश्न विचारला, आप तो हिंदुत्व के अभिमानी है? मतलब बिल्कुल, क्योंकि मैं बहुत कड़वा हिंदू. मी म्हटलं कडवट हिंदू आहे, हलकट हिंदू आहे. आपको क्या चाहिए? हिंदू राष्ट्र चाहिए. म्हटलं राष्ट्र चाहिए, कोणाची परवानगी घ्यायची? हे हिंदूच राष्ट्र आहेत. हिंदुस्थानात हिंदू राष्ट्र नसेल तर काय पाकिस्तानात? हे हिंदू राष्ट्र आहे, कोणाची परवानगी घेण्याची गरज नाही आणि कोणीही त्याचे भानगडीत पडू नये आमच्या. ही जी एकंदर तुम्हाला भाषा त्यांच्याशी बोलायला लागते तरच ते गप्प बसतील, नाही तर सगळेजण आधी हिंदू खास करून हलकटपणानं प्रश्न विचारत असतात, हलकटपणानं. पुष्कळाला असं वाटतं की यांच्या रक्तात काय भेसळ झाली आहे की काय, त्या क्रॉसब्रीड आहे की काय.